आज आपण मोड आलेल्या मटकीचे क्रिस्पी भजे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आपण बेसनाची भजी नेहमीच बनवत असतो. मोड आलेल्या मटकीची भजी अतिशय चविष्ट लागतात, तर एकदा नक्की बनवून पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. नुकतंच पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळा स्पेशल मोड आलेल्या मटकीची भजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पाहूयात काय काय साहित्य लागतं ते. इथे मी मटकी रात्रभर भिजत घातली होती आणि दिवसभर एका फडक्यामध्ये बांधून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण भजी करायला घेतोय. पाहू शकता खूप मोठे मोठे कोंब झालेले आहेत. त्याचसोबत लागणार आहे एक वाटी भरून कांदा, त्याचसोबत कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दोन ते तीन चमचे बेसन पीठ. सर्वप्रथम हे मटकी मिक्सरच्या जारमधून बारीक अशी करून घेऊयात. मटकी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून छान बारीकसर असा पेस्ट तयार करून घेऊ. पाहू शकता. आता हा पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या मटकीमध्ये आपण पाणी घातलं होतं. पाणी घातल्यामुळे पेस्ट पातळ असं झालेलं आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालून घेऊयात. दोन ते तीन चमचे बेसन पीठ, त्यासोबत एक वाटी भरून कांदा, कढीपत्ता आणि मिरची, ओवा टाकूया स्वादानुसार. हातावरती घासून टाकल्याने चव छान येते. चवीनुसार मीठ, एक चमचा जिरं. यामध्ये आपल्याला हळद घालायची नाहीये. छान मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. साधारण एक मिनिट या मिश्रणाला ठेवून देऊयात. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. तेल छान गरम झालेलं आहे. सेम नॉर्मल भजी तळतो त्याचप्रमाणे ही भजी तळून घ्यायची आहे. पावसाळ्यामध्ये किंवा कधीही मोड आलेल्या मटकीची भजी अगदी क्रिस्पी आणि चवदार बनतात, तर एकदा नक्की बनवून पहा. अशा सोप्या पद्धतीने मी सर्व भजी बनवून घेणार आहे. याआधी मोड आलेल्या मटकीची झणझणीत व चवदार रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहिलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलमध्ये नक्की जाऊन बघा. अतिशय युनिक रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. भजी लालसर झाले की लगेचच परतून द्यायची.
आपल्या चॅनलवर भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तर त्याही रेसिपी नक्की पहा. अशा पद्धतीने लालसर अशी भजी तयार आहे, पाहू शकता. नेहमी नेहमी बेसन पिठाची भजी खाल्ल्यापेक्षा मटकीची भजी, मोठीची भजी अशा वेगवेगळ्या डाळीची भजीही तुम्ही बनवू शकता. आपल्या चॅनलवरती मिक्स डाळीची भजी कशी बनवायची याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जाऊन चॅनलमध्ये नक्की बघा. पाहू शकता अगदी छोटे छोटे असे भजे तळून घेत आहे. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ही मोड आलेल्या मटकीची भजी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. अशा सोप्या पद्धतीने सर्व भजी तळून घ्यायची आहे. हवं तर या मटकीच्या भजीमध्ये तुम्ही पालकही टाकू शकता. मी इथे पालकचा वापर नाही केलेला आहे. पालक भजेही अतिशय चविष्ट असे बनतात. यासोबत तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस खाऊ शकता. सोबतच बेसनात भिजवून मी मिरची तळून घेतली होती. अशा पद्धतीने सर्व भजी तळून झालेले आहेत. पाहू शकता आपले मोड आलेल्या मटकीची चविष्ट गरमागरम भजी तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि हो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा.